नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा व्हिडिओची सुरुवात करतो आहे. अगोदरची व्हिडिओ बघितलात तर ती होळी सजावट आणि होळी आणण्याची होती. आणि कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे सगळीकडेच वेगवेगळ्या पद्धतीने परंपरा असते. मला माहिती आहे ही व्हिडिओ लेट अपलोड करतो आहे, कारण खूप जण बोलत पण आहेत की हे निखिल तू आजकाल खूप कमी व्हिडिओ टाकतोयस किंवा खूप लेट व्हिडिओ टाकतोस. समजू शकतो, पण काही वैयक्तिक कारणंसुद्धा असतात किंवा काही वैयक्तिक कामंसुद्धा असतात. सो त्याच्यामुळं थोडं जेवढं प्रयत्न होऊन तेवढं टाकतोय. प्रत्येक वेळेस तुम्हाला कारणं देत बसत नाहीत, पण जेवढं शक्य आहे तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि पा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे. आजचा रात्रीचा होम आहे आमच्याकडं, शेवटच्या होळीला दहावी होळी असते. सो त्या होळीला आमच्याकडं होम म्हणतात आणि ती होम म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी असतो. तर हा चंद्र बघा. सो प्रत्येक ठिकाणी काही ठिकाणी दिवसाचं लागतं, काही ठिका ठिकाणी वेगवेगळ्या ह्याने लागतं. तर आमच्याकडे मुहूर्त साडे अकरापर्यंत आहे. साडे अकराच्या आतमध्ये होम लावायचा आहे गावचा. आमच्याकडे पद्धत आहे, पहिली गावची लागणार मग वाडीची लागणार. आमच्या वाड्या बऱ्याच आहेत गावामध्ये, आसूद गावामध्ये. सो आता वाडीची सुद्धा गावाची सुद्धा होळी सजावट झालेली आहे आणि वाडीची सुद्धा झालेली आहे. ती म्हणजे ही बघा, ही वाडीची आहे होळी. आणि आत्ता मी चाललेलो आहे देवळामध्ये. देवळामध्ये खेळी आणि बरीच अशी मजा असते, खालूबाजा असतो आणि खूप मजा असते, ती बघायला भेटणार आहे. आता निघतोय थोड्या वेळात देवळामध्ये. तर ही अशी आमची होळी आहे इथली. बाकीचे निघाले. काय निघाला? जेवला हो काय?
येतोच ना जेवला मग कवाच येता ना तुम्ही?
जेवला कवाच? हो चला
चला चला रे पोरांनो.
ए लायका नाही का? ए लायका नाही का? ए मित्रांनो, गावाची होळी झाली, त्यानंतरला वाडीची होळी असते. सो वाडीची होळी पूजा वगैरे करून मग वाडीची होळी लागते.
काल होळी झाली, म्हणजे होळी सजावट दिवसभरापासून होते. रात्री साडे अकराला गावचा होम लागला, नंतरला वाडीचा होम लागला, त्यानंतर खूप सारी मजा असते. सो प्रत्येका गावी होळी मजा असते. होळीच्या वाटली पालखीसुद्धा फिरते, पण आमच्या गावची पालखी नाही, आमच्या गावचे काटखेळ आहेत. तसं काटखेळ होते, काटखेळही होते. खूप मजा, खूप सारा वाद्य असतो. सो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच पुढल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा. आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये होता. Bye bye.